Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे. वेतन 32,000 ते 93,960पर्यंत असणार आहे. ऑनलाईन अर्ज पद्धती असणार आहे आणि 40पेक्षा जास्त वय उमेदवाराचे नसावे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. BOI Bank of India, Bandra Kurla Complex, East Mumbai. Recruitment of specialist security officers in MMGI, sorry, MMGS 11. बघा, Bank of India, leading public sector bank having head office in Mumbai, invites application for recruitment of security officers in middle management, grade scale 2. Submission of online application. बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला सबमिट करायचं आहे 18 फेब्रुवारी 2025पासनं 4 मार्च 2025पर्यंत. बघा, एज क्वालिफिकेशन तुमची जी तारीख असेल निकषाची ती असणार आहे 1 जानेवारी 2025. म्हणजे इथपर्यंत तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन असलं पाहिजे पूर्ण. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो नेम ऑफ the post आणि वेकन्सी. जसं आपण वर वाचलं, पोस्टचं नाव सिक्युरिटी ऑफिसर असणार आहे. SC 1, ST काहीच नाही, OBC 2, EWS 1, general 6, total 10. Minimum 25 वर्षे आणि मॅक्सिमम 40 वर्षे असणार आहे. बघा, वरील ज्या वेकन्सी दिलेल्या आहेत त्या बॅकलॉगच्या वेकन्सी असणार आहे. ठीक आहे, त्या बॅकलॉगच्या वेकन्सी आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण बघू शकतो पे स्केल. पे स्केल दुसरा म्हणजे ग्रेड स्केल 2 पे स्केल असणार आहे. बघा, 64,000पासनं 93,000पर्यंत तो स्केल व्हॅरी करतो. ठीक आहे, बेसिक बघू शकता तुम्ही. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे दिलेला आहे. तर तुम्ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहू शकता. एज बघा, 25 वर्षे कमीत कमी, 40 वर्षे जास्तीत जास्त आणि 85च्या आधी जन्मलेला कॅन्डिडेट नसावा आणि 2000 नंतर सुद्धा त्याचा जन्म झालेला नसावा. तर 85 आणि 2000च्या आतमध्येच त्याचा जन्म झालेला असावा. त्यानंतर क्वालिफिकेशन बघू शकता तुम्ही. ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं. कम्प्युटर कोर्स असणे आवश्यक आहे 3 महिन्याचा कमीत कमी. IT किंवा IT related paper subject graduation लेवलनंतर लेवलला मॅन्डेटरी असावा. ठीक आहे. एक्सपिरियन्स बघा, 5 वर्षाचा commission service in army, navy, air force experience असावा. Police officer not below the rank of deputy superintendent or police rank, minimum 5 इयर्सचा experience. त्यानंतर असिस्टंट कमांडंट या तिघांपैकी एक त्याच्याकडे एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. आता सिलेक्शन कसं होणार आहे बघा. सिलेक्शन पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे, ग्रुप डिस्कशन होणार आहे आणि ग्रुप डिस्कशन जर नाही झालं तर पर्सनल इंटरव्ह्यूवरच तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि 50% मार्क क्वालिफाईंग असणार आहे. म्हणजे 100 मार्काची तुमची पर्सनल इंटरव्ह्यू घेतल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 50% मार्क पाहिजे जनरल आणि EWS कॅटेगरीच्या उमेदवारांना आणि SC, ST, OBC कॅटेगरीच्या उमेदवारांना 45% अनिवार्य आहे. ठीक आहे. आणि जर दोघी पण कंडक्ट केले तर ग्रुप डिस्कशनला 30 मार्क असणार आहेत आणि निकष तोच असणार आहे. ॲप्लिकेशन will be online, म्हणजे तुम्हाला ऑनलाईनच ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर security officer post is not suitable for PWD candidate, त्यामुळे PWD कॅन्डिडेटसाठी रिझर्वेशन इथे नसणार आहे. आपण पाहू शकतो, अप्पर एज रिलॅक्सेशन आहे. SC STच्या कॅन्डिडेटसाठी 5 वर्षे, OBC candidate non creamy layer असणाऱ्यांना 3 वर्षे, एक्स सर्व्हिसमॅन यांना 5 वर्षे आणि person affected in 84 rights यांनासुद्धा 5 वर्षे. ठीक आहे. लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स इथे दिलेले आहे. तुम्हाला इंटरव्ह्यू वेळी काय आणायचे आहेत त्या सगळ्या तुम्ही अगदी काळजीपूर्वक वाचू शकता. त्याच्यानंतर इथे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे. Merit list, how to apply, ते तुम्ही अप्लाय करू शकता इथे. त्यानंतर आपण ॲप्लिकेशन फी पाहून घेऊया. कॅटेगरीच्या उमेदवारांना, सॉरी, SC ST उमेदवारांना 175 म्हणजे 175 रुपये द्यायचे आहेत ॲप्लिकेशन फी आणि उरलेले जे जनरल आणि अदर कॅन्डिडेट्स आहेत त्यांना 850 आणि इंटिमेशन चार्जेस म्हणजे जवळपास 950 रुपयापर्यंत ॲप्लिकेशन फी भरायची आहे. हे जे फीज आहे तुम्हाला online payment, application fee, intimation charges स्वतःला भरायचे आहे ॲप्लिकेशन करताना.
बघा, ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. तिथे जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन भरून फी भरायची आहे, मगच तुमचं ॲप्लिकेशन हे ॲक्सेप्ट होईल. त्यानंतर फोटो आणि डॉक्युमेंट्स कसे आणि का अपलोड करायचे ते सगळं दिलेलं आहे. सिग्नेचर, फोटोग्राफ सगळं व्यवस्थित अपलोड करून मग तुमचा ॲप्लिकेशन फी भरायची आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.